नमस्कार, आज आपण पुण्यातील काही ठिकाणांची माहिती घेणार आहोत. चला. सिंहगड किल्ला. तुमच्यातील प्रवाशाला उद्ध्वस्त झालेल्या किल्ल्याला भेट देण्याची कल्पना आवडते का? मग तुम्ही 2000 वर्षांपूर्वीचा आणि अनेक युद्धांचा साक्षीदार असलेल्या सिंहगड किल्ल्याला भेट दिलीच पाहिजे. आज तो त्याच्या सर्वोत्तम स्थितीत नसेल, परंतु त्याचे अवशेष गतकाळाच्या भव्यतेची परिपूर्ण झलक देतात. एका निर्जन कड्यावर वसलेल्या या किल्ल्याकडे जाणारा ट्रेक हा अखंड परिसरातून जाणारा एक सुंदर प्रवास आहे. स्थान: सिंहगड घाट रोड, पुणे. वेळ: सकाळी 5, संध्याकाळी 6. प्रवेश शुल्क मोफत. आगाखान पॅलेस. 19व्या शतकातील आगाखान पॅलेस या प्रदेशाच्या भव्यशाली भूतकाळाची साक्ष देतो. या वास्तुशिल्पीय चमत्कारात इटालियन शैलीत बांधलेले मोठे हॉल आणि सुंदर कमानी आहेत आणि त्याच्या सभोवताली विस्तीर्ण हिरवळ देखील आहे. हा भव्य राजवाडा केवळ त्याच्या संरचनात्मक सौंदर्यासाठीच नाही, तर त्याच्या ऐतिहासिक महत्त्वासाठी देखील प्रसिद्ध आहे, कारण तो एकेकाळी महात्मा गांधी आणि स्वातंत्र्य चळवळीतील इतर नेत्यांसाठी तुरुंग म्हणून काम करत होता. सध्या हा राजवाडा गांधी राष्ट्रीय स्मारक संस्थेचे मुख्यालय म्हणून काम करतो. स्थान: गांधी राष्ट्रीय स्मारक संस्था, आगाखान पॅलेस रोड, पुणे. वेळ: सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30. शनिवारवाडा. पुण्यातील एक ऐतिहासिक ठिकाण शनिवारवाडा, जो 1732 मध्ये बांधला गेला होता. त्यात मराठा आणि मुघल स्थापत्यशैलीचे अनोखे मिश्रण आहे. आत गेल्यावर तुम्हाला पॉलिश केलेल्या संगमरवरी फरशा, सागवान कमानी आणि काचेच्या झुंबरांची भव्यता पाहता येईल, जे राजवाड्याला अविश्वसनीय पद्धतीने सजवतात. येथे तुमची मुले पेशव्यांच्या इतिहासाबद्दल आणखी त्यांच्या भव्यतेबद्दल एक किंवा दोन गोष्टी शिकू शकतात. राजवाड्याचे एक मुख्य आकर्षण म्हणजे येथे दररोज संध्याकाळी आयोजित केलेला प्रकाश आणि ध्वनी कार्यक्रम. ते केवळ माहितीपूर्ण नाहीत तर मनोरंजक देखील आहेत, विशेषतः मुलांसाठी. ठिकाण: बाजीराव रोड, शनिवार पेठ, पुणे. वेळ: सकाळी 8 ते सायंकाळी 6:30. प्रवेश शुल्क. विश्रामबाग वाडा. राजवाडे आणि वाड्यांमध्ये काहीतरी आकर्षक आहे, नाही का? विश्रामबाग वाडा येथे आणखीनच प्रसिद्ध आहे. पुण्याच्या मध्यभागी असलेले 1897 मध्ये बांधलेले हे वाडे एकेकाळी पेशवे बाजीराव दुसरे यांचे निवासस्थान होते. त्या काळात ते भव्यता आणि विलासिता यांचे चित्र होते. तेव्हापासून बरेच काही बदलले आहे, परंतु आजही तुम्हाला त्या भव्य वैभवशाली काळाची झलक पाहता येते. या तीन मजली वाड्याच्या प्रवेशद्वारावर आणि बाल्कनीवर गुंतागुंतीचे लाकडी काम शोभते. विश्रामबाग वाड्याला भेट देताना तुमच्या कुटुंबासह काही इंस्टाग्राम योग्य फोटो क्लिक करायला विसरू नका.
प्रवेश शुल्क मोफत. वेळ परवानगी नाही. लाल महाल. मराठ्यांच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे आहे का? मग 1630 सालची लाल महाल ही वास्तू पहा. शिवाजी महाराजांनी त्यांच्या बालपणाचा बराचसा काळ इथे घालवला. हा तोच राजवाडा आहे जिथे शिवाजी आणि शाहिस्ता खान यांच्यातील प्रसिद्ध सामना झाला होता, ज्यामध्ये मराठा सरदारने पळून जाण्याचा प्रयत्न करताना शाहिस्ता खानची बोट कापली होती. आज हा राजवाडा शिवाजी महाराजांचे स्मारक म्हणून काम करतो आणि त्याच्या जीवनातील विविध प्रसंगांचे वर्णन करणारी अनेक चित्रे आहेत. लाल महाल जिजामाता बागेने वेढलेला आहे, जिथे तुम्ही तुमची मुले मजा करताना बसू शकता. ठिकाण कसबा पेठ, पुणे. वेळ सकाळी 9 ते दुपारी 1, दुपारी 4 ते रात्री 8.